आ आ आ दुःख माझ्या, दुःख माझ्या अंतरीचे वेचणारा पाहिजे. दुःख माझ्या अंतरीचे वेचणारा पाहिजे. ओंजळीने आसवांना झेलणारा पाहिजे. तोडणारी माणसे मी, तोडणारी माणसे मी खूप आहे पाहिली. माणसांना माणसांशी जोडणारा पाहिजे. आसवांचे, आसवांचे जरी हसे झाले, आसवांचे जरी हसे झाले, आसवांचे, आसवांचे जरी हसे झाले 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 झाले, आसवांचे जरी हसे झाले, आसवांचे जरी हसे झाले, हे तुला तुला, हे तुला पाहिजे तसे झाले. आसवांचे जरी हसे झाले, पाहिले दुःख मी तुझे तुझे जेव्हा, पाहिले दुःख मी, पाहिले पाहिले दुःख मी तुझे जेव्हा जेव्हा, पाहिले दुःख मी तुझे जेव्हा तुझे जेव्हा तुझे जेव्हा, पाहिले दुःख मी तुझे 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 जेव्हा जेव्हा, दुःख माझे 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 दुःख माझे लहानसे झाले, दुःख माझे लहानसे झाले, हे तुला पाहिजे तसे झाले, आसवांचे जरी हसे झाले. एक खूप सुंदर शेर आहे शोधुनी मी तुला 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 कुठे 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 शोधू शोधुनी मी.
मला या शेराचं इतकं नवल वाटतं ना, ही मी पूर्वी गायचो गझल, आता नाही गात. ही गायला लागल्यापासून मग ही गझल मी गाणं सोडलं, ती तिला देऊन टाकली. तर हा जेव्हा शेर गायचो मी ते एवढं मला वाटायचं की आपण अद्वैतवादाचा सिद्धांत शिकलो आहे, अभ्यासाला होता, म्हणजे थोडक्यात होता, आणि इतका विचार करायचो आणि इतकी मोठी मोठी पुस्तकं त्यासाठी रेफर करणे, त्याची चर्चा करणे, पण अद्वैतवादाचा सिद्धांत दोन ओळीमध्ये कसा काय मावू शकतो बा, ते भटांनी शक्य करून दाखवलं. अद्वैतवाद दोन ओळीमध्ये, काय कमाल आहे, काय सुंदर शेर आहे पहा.
शोधुनी मी तुला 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 कुठे कुठे शोधू शोधू शोधुनी मी तुला कुठे कुठे शोधू शोधुनी मी तुला कुठे शोधू. चेहऱ्यांचेच आ चेहऱ्यांचेच चेहऱ्यांचेच शोधुनी मी तुला कुठे शोधू. चेहऱ्यांचेच आरसे झाले, चेहऱ्यांचेच आरसे झाले, हे तुला पाहिजे तसे झाले. आसवांचे जरी हसे झाले. आखरी शेर. संपले हाय संपले हाय बोलणे माझे, माझे बोलणे माझे, बोलणे बोलणे माझे संपले हाय बोलणे बोलणे माझे माझे संपले हाय बोलणे बोलणे माझे संपले हाय बोलणे माझे माझे. जे तुझ्याशी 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 तुझ्याशी, जे तुझ्याशी तुझ्याशी, जे तुझ्याशी संपले बोलणे माझे. जे तुझ्याशी कसे बसे झाले, जे तुझ्याशी कसे बसे झाले, हे तुला पाहिजे तसे झाले. आसवांचे जरी हसे झाले, आसवांचे जरी हसे झाले, हे तुला पाहिजे तसे झाले. आसवांचे जरी हसे झाले, जरी हसे झाले, जरी हसे झाले.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे Royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.